नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात वेगवेगळ्या पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी पक्ष प्रवेश केला.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील कार्यकर्ते शेकडोच्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झाले. पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे पक्ष प्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी पालघर जिल्ह्यातील शिवसेना उबाठा, राष्ट्रीय काँग्रेस तसेच जिजाऊ आणि इतर सामाजिक संघटनेतील शेकडोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अधिक बळकटी मिळेल. यावेळी पक्ष प्रवेश करणाऱ्यांमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे बोईसर शहर अधिकारी मंदार संखे, उबाठाचे डहाणू तालुका अधिकारी विपुल पाटील, राष्ट्रीय काँग्रेसचे पालघर तालुका अध्यक्ष मनोज साळवे, जिजाऊ संघटना बोईसर येथील कार्यकर्ते अक्षय यादव, उबाठाचे देदाळे येथील शाखा प्रमुख विशाल पारधी, तसेच बजरंगी बॉयज ग्रुप बोईसर विभागाचे गौरव सिंग, बोईसर अचिवरचे सोनू निषाद आणि इतर शेकडो कार्यकर्त्यांचा समावेश होता. या कार्यकर्ता पक्षप्रवेशावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र सचिव संतोष मराठे, पालघर जिल्हा अध्यक्ष आणि माजी आमदार आनंदभाई ठाकूर, उपजिल्हा अध्यक्ष रवी संखे, पालघर तालुका अध्यक्ष संदेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आनंद पंडित यांच्या उपस्थितीत शेकडोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.